बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, लांजामध्ये 32 एकरात नर्सरी. आजचा जो Live video चाललेला आहे हा 13 सप्टेंबर 2025चा व्हिडिओ आहे. श्री दीपक भगवान कोकणे जे आपले फौजी आहेत, देशासाठी आपल्या 13 वर्षे त्यांनी सेवा आता चालू आहे त्यांची. जम्मू काश्मीरमध्ये ते सध्या जॉब करतात. आई वडील वयस्कर आहेत, म्हणून गावामध्ये नवीन काहीतरी डेव्हलप करण्यासाठी त्यांनी ह्या वर्षी वनशेतीमध्ये आपल्याला आफ्रिकन महोगणी जी महाराष्ट्रात आपल्याला 50 रुपयाने घरपोच येत्या, अशा प्रकारचे Live video पाहण्यासाठी न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी महोगणी ज्यात आपल्याला जंगली झाड आहे, एकदा लावल्यानंतर 8-10 वर्षामध्ये झाड तोडायला येतं, ज्या झाडाला जनावरं खात नाहीत, त्याचबरोबर झाड एकदा लावल्यानंतर त्यात आंतरपिकं घेता येतात. तर अशी ही आफ्रिकन महोगणी जी आपल्याला महोगणी कमी पाण्यामध्ये, ज्याला कीड रोग नसतो आणि जे झाड एकदा लावल्यानंतर आपल्याला चांगलं उत्पादन देणारं, जिची लागवड आपण आंतरपिकं घ्यायची असतील तर 10 बाय 10वरती करायची आहे. जर ज्या शेतकरी बंधूंना शेतीला कंपाऊंड करायचं आहे त्यांनी महोगणीचे सजीव झाड हे जर महोगणीचं झाड लावलं 6-6 फुटाला तरी त्यामध्ये तारा मारल्या तर सजीव कंपाऊंड होणार आहे. कारण जे आपण सिमेंटचं पोल लावतो ते 3 वर्षानंतर आतल्या तारा गंजल्या की खराब होतात आणि त्यानंतर ते पोल ढासळतात. तर त्यापेक्षा आपण फळबागेच्या बाजूला किंवा शेताच्या बाजूला कंपाऊंड म्हणून महोगणीची लागवड केली तर आपल्याला 8-10 वर्षामध्ये झाड चांगलं उत्पादन देणार आहे. तर आजच्या Live व्हिडिओमध्ये आपल्याकडे जे काका आलेले आहेत श्री भगवान राधू कोकणे, मुक्काम पोस्ट पिंपळगाव कोजिरा, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. त्याचबरोबर आपले जे दीपक कोकणे फौजी यात आपल्या नर्सरीवरती आलेले आहेत. तर बऱ्याच शेतकरी बंधूंना आजच्या Live व्हिडिओमध्ये आपण जे आता काकांनी झाडे घेतलेले आहेत त्यामध्ये मिल्या डुब्या, त्याचबरोबर सफेद चंदन आणि महोगणी, त्याचबरोबर थाई सफेद जांभळ. तर अशा प्रकारचे लाईव्ह जे व्हिडिओ आपण पाहतोय यामध्ये आपल्याला पहिलाच व्हिडिओ आहे तो महोगणीचा आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये सफेद चंदन, मिल्या डुब्या आणि थाई सफेद जांभळ. तर ज्या शेतकरी बंधूंना फळबाग लागवड करायची आहे, त्याचबरोबर जंगली झाडाची लागवड करायची आहे, त्यांनी न चुकता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. तर आता महोगणी जर म्हटलं तर आपल्याला कमी पाण्यामध्ये येणारं पीक आहे आणि ज्या शेतकरी बंधूंना शेती करायला वेळ नाही, फॉर एक्झाम्पल आपले दीपक साहेब जे फौजी आहेत आणि गावी आई वडील वयस्कर आहेत, त्यामुळे त्यांनी महोगणी म्हणजे वनशेती लावायचं नियोजन केलं. त्यामध्ये मिल्या डुब्या आणि सफेद चंदन, त्याचबरोबर थाई सफेद जांभळ जी मेडिसिन प्लांट आहे आणि जो लावल्यानंतर आपल्याला एकच वर्षात उत्पादन चालू होतं, ज्याचा बाजारभाव 400-450 रुपये किलो आहे. तर अशा प्रकारची थाई सफेद जांभळ याचं जर आपल्याला बागा बघायच्या असतील तर अहिल्यानगरमध्येच आपल्याला गीते पाटील सरपंच आहेत लोसर खांडगाव या ठिकाणी आपल्याला लागवड पाहता येईल. त्याचबरोबर कोपरगावात धोत्रे गावामध्ये श्री दिलीप देवकर सर जे प्राध्यापक आहेत, त्याचबरोबर ही जी लागवड आपल्याला बीड, बार्शी ह्या भागात पण पाहता येईल. बुटकी लोटनमध्ये आपल्याला ग्रीन डॉर्फ, ग्रीन मलेशियन, लोटन चेनगी ह्या आपल्याला बुटक्या नारामध्ये व्हरायटी मिळतात. तर शेतकरी बंधू, आपल्याकडे टोटल 5000 व्हरायटीची झाडं आहेत आणि 5 वर्षापर्यंत तयार झाडं आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण फौजी आणि काकांचं मनोगत येणार आहे. तिने नर्सरी कशी बघितली, काय वाटलं त्यांना. फौजी काका, बोला.
हा, आम्हाला एकदम म्हणजे आल्यासारखं एकदम सगळं एकदम व्यवस्थित वाटलं आणि पाहण्यासारखं आहे आणि घेण्यासारखं आहे. म्हणून आम्ही ते म्हणले होते आम्हाला रोपं येतील घरपोच, आम्ही खास पाहण्यासाठी आलो. युक्ती कशी आहे, नियोजन कसं आहे, काय कसं आहे, सगळं बुवा पाहून आम्ही अगदी खुश झालो आणि आम्ही इथं आता रोपं गाडी भरून घेऊन चाललो आहे घरी लावायला. असं आमचं आम्हाला आणि माणसाचे स्वभाव आणि फक्त सगळी सगळी माहिती आम्हाला मस्त भेटली आणि सगळं त्यांनी आम्हाला माहिती टिपून दिली. आम्ही त्याबद्दल सगळे त्यांचे आभारी आहे आणि आम्ही आता
आता जे आपल्या देशाची सेवा करतात 13 वर्ष झालं, श्री दीपक कोकणे सर ते बोलतील. तिने फोनवरती आपली चर्चा झाली 2 दिवसापूर्वी. त्यांना सगळं नियोजन आपण बोललेलो की आपल्याकडे अशी नर्सरी आहे, तशी आहे. आज त्यांनी लाईव्ह व्हिडिओमध्ये नर्सरी पाहिली, कामगार वर्ग किंवा आमचं जी कामं सिस्टीम बघितली, तर ते दोन शब्द बोलतील.
नमस्कार. पहिलं आता आम्ही नर्सरीमध्ये पाहिला तर आपलं फोनवरती बोलणं झालं होतं की तुम्ही जे व्हिडिओमध्ये रोपं दाखवली ती तीच तुम्हाला रोपं भेटतील आणि आम्ही प्रत्यक्षात पण बघितलं, जी व्हिडिओमध्ये रोपं त्यांनी दाखवली ते त्याच प्रकारे ते लोडिंग करून देऊ राहिले आणि त्याचबरोबर त्यांनी पोच पण आम्हाला द्यायची हमी केली. त्यानंतर रोप लावल्यानंतर त्याच्यामध्ये त्यांना कोणते खत घालायचं, कोणती आळवणी द्यायची, या प्रकारे पूर्ण आम्हाला माहिती दिली. त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार.
तर शेतकरी बंधू, आपली नर्सरी जी आहे ती शासनमान्य नर्सरी आहे. आपल्या नर्सरीतून कुठलंही रोप जाऊ दे, ते फळबाग लागवड असू दे किंवा जंगली झाड असू दे, ते आपल्याला अनुदानाला बिल मिळतं. त्यामध्ये भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना आणि ज्या शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर माझे 8000 व्हिडिओ आहेत, त्यामध्ये नारळ लागलेल्या 500 बागा महाराष्ट्रात आपल्याला पाहता येतील. त्याचबरोबर आंबा लागवड जी महाराष्ट्रात मी 70,000 हेक्टरवरती दिलेली आहे. स्वतः मी बेई आणि महाराष्ट्रात जे मी पीक देईल ते डेव्हलप करून देतो आहे. त्यामुळे आज आपले मित्रपरिवार, त्याचबरोबर आपले जे पै पाहुणे असतील ते माझे कस्टमर होत जातात. आज जे माझे 6 लाख कस्टमर आहेत महाराष्ट्रात, सगळ्या संपूर्ण महाराष्ट्रात मी रोपं देतो आहे. लागवडीपासून योग्य सल्ला व मार्गदर्शन हे आपल्याला मिळत असतं. तर अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.